नमस्कार मित्रांनो, पहा आपण आलेलो आहे आज शिरूरच्या बाजारमध्ये. तुम्हाला दाखवतो सर्व शिरूरचा बाजार. नमस्कार, काय शेळ्या आणल्यात काय? काय किंमत सांगितली त्यांची?
त्यांची म्हणलो होतो 16,000 रुपये.
16,000. द्यायचे कशा?
13,000ला मागणी झाली.
होय, 13,000ला मागणी झाली.
15,000 पर्यंत देऊन टाकायचे आता.
15,000पर्यंत देऊन टाकायचं. कोणतं गाव तुमचं?
सुपा.
सुप्पा. घरी शेळ्या आहेत का?
हा, घरी शेळे.
किती शेळ्या आहेत?
आमच्या घरी 8 शेळे.
होय, नंबर सांगा तुमचा मग.
7387447483. कुठं पाटील?
का महाराज, काय आणले?
काय फोटो काढायचो बोकड आणलं होतं.
हां, काय किंमत सांगली बोकडाची?
का काय व्हिडिओ काढतो काय?
हा, व्हिडिओ चालू आहे. काय किंमत सांगली?
काय 7.5 7.5.
हां, 7,500. केवढ्याला मागितले?
6.
6ला. फायनल द्यायचं कितीला?
बोलायचं तर.
आपला चॅनल आहे, लोकांना कळू द्या बाजारभाव कसे आहे जनावरांचे. राम राम भाऊ, काय सांगितलं शेळ्यांचं?
राम राम. त्यांचे 70,000 दोन्हीचे. त्याचे एकीचे 18,000.
दोन्हीचे 70. द्यायच्या कितीला?
फायनल
हा
या दोन्ही 60,000ला.
हां,
15,000 आली एक.
पहा मित्रांनो, ह्या जोडीचं 70,000 किंमत सांगितली आणि 60,000ला फायनल द्यायची त्यांना. चांगल्या शेळ्या आहेत, गामण आहेत.
गाव बन्याला 15-15 दिवस टाइम.
किती किती 15 दिवस टाईम आहे आणि खूप चांगल्या शेळ्या आहेत, मोठ्याल्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा नंबर सांगा तुमचा.
9307490677.
यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर शेळ्या आहेत.
राम राम. कधी न्यूजला येतात?
ही आता संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळीच येईल.
संध्याकाळी
काय किंमत सांगली भाऊ?
14,000 एक एक.
एक एक
तिन्ही विठ्ठलचे येतात.
तिन्ही बिटलचे आहेत आणि 14,000 रुपये प्रत्येकी किंमत सांगितलेली आहे. देणार कसे
बोलायचं
तुम्हाला? फायनल द्यायचे कसे?
12,000 फायनल द्यायचे.
नंबर सांगा तुमचा.
8669224351. काळीचे 31,000.
राम राम हो पाहुणं, काय किंमत सांगली? काय किंमत सांगली?
त्यांची किंमत सांगितली 18,000नी.
एक एक.
हा.
पहा मित्रांनो, 18,000 किंमत सांगितली यांची एक एकीची. किती दिवसाच्या कामाने भाऊ? किती दिवसाच्या कामाने?
8 ते 15 दिवसात खाली व्हायला आहे.
फायनल किती होईल?
फायनलच सांगितले.
फायनल 18,000 रुपये किंमत सांगितली. आणि गामन शेळ्यात खूप चांगले आहेत बघा. तुमचा नंबर सांगा,
हा, 8329122741.
नंबर सांगा तुमचा नंबर. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. खूप चांगल्या शेळ्या आहेत, कोणाला पाहिजे असेल तर. हो, हिची काय किंमत सांगितली? कोणची? काय किंमत सांगितली?
सांगायला 22 सांगतो, 3 किलो.
3 पिल्ले, 22,000 रुपये किंमत.
पाठ दुसऱ्या त्याची पाठी.
दुसऱ्या हाताची पाठ आहे पहा, 22,000 किंमत सांगत आहेत. खाली 3 पिल्ले बोकाड आहेत का पाठी आहेत?
पाठी दादा तिने.
होय. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा.
7219806237. हे बघा, या पण सगळ्या आपल्याला.
हे पहा, इकडं पण त्यांच्याकडे शेळ्या आहेत, खूप चांगल्या शेळ्या आहेत आणि गामण आहेत सगळ्या.
आणि अजमेरी क्रॉसिंग आहे सगळ्या.
हां, तर कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितलेला, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
ही एक अजमेरी पण प्युअर आहे आपल्याकडे बघा, या इकडे. प्युअर अजमेरी बघ.
पहा, इकडं अजमेरीची बकरी आहे त्यांच्याकडं आणि विक्रीसाठी कोणाला पाहिजे असेल आणि गामण आहे, पाहू शकता, खूप छान सुंदर आहे.
आणि गामन आहे, गामन.
त्याने नंबर पण सांगितलाय, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पहा मित्रांनो, इकडे शेळ्या विक्रीसाठी आपण त्यांच्याकडून किंमत विचारून घेऊ. हो, काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
27,000 आहे.
27,000 प्रत्येकी. सगळ्या गामन आहेत ना? किती दिवसाच्या गामन आहेत?
आल्यात 15 3 वारावर.
होय. पहा मित्रांनो, 27,000 रुपये प्रत्येकी शेळीची किंमत सांगितलेली आहे आणि खूप चांगल्या जातीची आहे. कोणती जाती दादा ही?
हे लांब काने.
धनगरी.
धनगरी जाते आणि खूप चांगल्या पुऱ्या मापाच्या मोठ्या शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर दादांचा नंबर मी देतो तुम्हाला. दादा, नंबर सांगताय?
नंबर सांगतो.
हां, सांगा.
80 80.
80 80.
32.
31.
32.
32.
77.
77.
80.
80.
मी त्याला
ह्या कोणच्या आहेत?
नहीं, अभी लेगा, अभी लेगा वही छह टेरी तेरे फोन
काय किंमत आहे याची?
21ला घेतली ना.
21,000. 21,000 रोख 21,000ला घेतली पहा यांनी.
रोख कॅश. असं
आणि तुम्हाला द्यायची का परत ती?
नाही नाही, द्यायची नाही.
पहा, यांनी 21,000ला ही शेळी खरेदी केली, पाळायला घेतलेली आहे. आणि गा म्हणेन दादा?
हा, 4 महिने.
15 दिवस बाकी आहे तिला खाली व्हायला. पहा मित्रांनो, 21,000ची शेळी खास पाळायसाठी घेतलेली आहे. चांगल्या शेळ्यांना चांगलीच किंमत आहे. ह्या कितीला घेतल्यात?
22ला चालले, मग काय होतं, अजून सौदा नाही झाला. सांगायला ते 25 सांगत.
होय. पहा, ह्या पण शेळ्या चांगल्या आहेत. 22नी मागितल्यात त्यांनी आणि मालक 25नी सांगतोय. खूप चांगल्या शेळ्या आहेत. भाऊ, काय सांगितलं यांचं? होय. काय किंमत सांगितली? 2000, 3000. पहा, लहान पिल्लांची 2000, 3000 किंमत सांगितली. तुमची काय सांगितली? हो महाराज.
2.25 सांगितलं.
किंमत काय सांगितली? का घेतलेत प्रत्येकी? किती दिवसाचे? पाठ बोकड आहे का बोकड आहे दोन्ही पण?
पाटे.
राम राम. तुमचेच आहे का?
काय राव तुम्ही हे
काय किंमत सांगितली
कशाची?
प्रत्येकी? पहा मित्रांनो, 2500 किंमत सांगितली प्रत्येकी. पहा, हे 2500ला पिल्लू घेतले यांनी पाळायला बाबांनी. चांगलं आहे बघा. हो, काय किंमत सांगितली?
व्हिडिओ मध्ये जाताना तुम्ही एक नंबर आहे.
हा, 5-5 हजार रुपये किंमत सांगितली.
हो, आमचं काढा.
पहा पिल्लांची. कोणती जाते? तोतापुरी.
त्याचा व्हिडिओ काढा, मालकाचा व्हिडिओ काढा.
समजे मालकच आहे.
शेळ्या आहेत का तुमच्याकडे? किती शेळ्या आहेत? 20-25 शेळ्या आहेत. तुमचा नंबर सांगा मग.
95 29 86 13 11.
मोठ्याने सांगा, मला ऐकू येत नाही.
95 29 86 13 11.
95.
29 86 13 11.
पहा मित्रांनो, बिट्टल कोठा जातीच्या शेळ्या आहेत त्यांच्याकडे आणि कोणाला पाहिजे असेल तर यांच्याकडे घरी मिळतील. तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
चोरीला गेले त्याच्याच आपल्या
काय किंमत सांगितली भाऊ?
हा,
काय किंमत सांगितली पिल्लांची?
हे सगळ्यांची का?
हा,
हा, 3-3 हजार रुपये.
3-3 हजार.
हा, विठ्ठल आहे काम कांदाचे.
पहा, यांचे 3-3 हजार रुपये किंमत सांगितली. चांगले पिल्ले आहेत. घरी शेळ्या आहेत का? किती शेळ्या आहेत?
10 शाळेत.
10 शेळ्या आहेत. तुमचा नंबर सांगा.
74 10 59 56 96.
74.
74 10 59 56 96.
पहा, यांच्याकडे लहान पिल्ले भेटतात विक्रीला. त्यांनी नंबर सांगितला, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पाहू ना, काय सांगितलं शेळ्यांचं? हा, 31,000. द्यायच्या केवढ्याला? द्यायच्या केवढ्याला?
देऊ कमी जास्त करून.
तुमचा नंबर सांगा.
97 30
हां,
39 48 54.
परत एकदा सांगा.
97 30 39 48 54.
पहा, चांगल्या शेळ्या आहेत. त्यांनी नंबर सांगितलाय. कोणाला पाहिजे असेल तर फोन करतील तुम्हाला. घरच्याच आहेत ना? राम राम हो. काय किंमत सांगितली? 25,000. द्यायची कितीला? 22,000. पहा, चांगली शेळी आहे. 25,000 किंमत सांगितली आणि 22,000ला द्यायची.
चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असे बाजारचे व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, हा बाजार असतो शनिवारी 6 ते 12 वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, शिरूर तालुका, पुणे जिल्हा इथे हा बाजार आहे. आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या, पिल्ले, लहान पिल्ले, बोकड विक्रीसाठी असतात मित्रांनो. तर खूप छान सुंदर आणि लाखो रुपयांची उलाढाल या बाजारात
होत असते मित्रांनो. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.